अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. तर मैत्रिणींनो, संत गजानन महाराजांचा प्रकट दिन येत्या 8 फेब्रुवारी 2026, वार आहे रविवार, या दिवशी आलेला आहे. संत गजानन महाराजांचा प्रकट दिन कशा प्रकारे साजरा करायचा आहे आणि श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण कसं करावं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नैवेद्य कोणता दाखवावा, आरती नैवेद्य संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो, संत गजानन महाराजांचे भक्त खूप आहेत जे प्रगट दिनानिमित्त पायदळ वारी करतात, तसेच संकल्पयुक्त श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करत असतात. बघा, महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या ठिकाणी माघवद्य सप्तमी शके 1800 रोजी प्रकट झाले. ते 30 वर्षाच्या तरुणाच्या रूपात दिगंबर अवस्थेत सर्वप्रथम भक्तांना दिसून आले. 23 फेब्रुवारी इसवी सन 23 फेब्रुवारी 1878मध्ये शेगाव ठिकाणी ते प्रगट झाले होते आणि प्रथम दिसले गेले होते. आणि त्यानंतर त्यांनी शेगाव याच ठिकाणी 8 सप्टेंबर 1910 रोजी त्यांनी समाधीसुद्धा त्याच ठिकाणी घेतली आहे. त्यामुळे लाखो भाविक खूप श्रद्धेने भक्तीने मोठ्या संख्येमध्ये जसा वेळ मिळेल तसे शेगावला दर्शनाला जातातच. मग गुरुवारी वेळ मिळाला नाही, एकादशीला जाणे शक्य झालं नाही, अगदी ज्या दिवशी वेळ मिळेल तसे भाविक दर्शनाला निघतात, पायदळ वारी करतात. तसेच नियमित 3 दिवसीय संकल्पयुक्त श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करत असतात. बघा, शिस्तप्रिय, स्वच्छता, कडक नियम आणि प्रत्येक भक्त एकमेकांना हाक मारताना माऊली या शब्दात हाक मारतात. किती प्रेम आहे माऊली या शब्दात. बघा, गजानन महाराजांचे कार्य खूप मोठे आहे. अगाध अशा लीला त्यांनी केल्या आहेत. कधीही अंधश्रद्धेला गजानन माऊलींनी थारा दिला नाही, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यांनी अंधश्रद्धेचं खंडन केलेले आहे. त्यांनी जातीवाद कधी मांडला नाही. उलट त्यांनी आपल्या सर्वसामान्य भक्तांमध्ये आध्यात्मिक उन्नती कशी होईल, सोबत प्रेमभाव आणि निस्वार्थ सेवा कशा प्रकारे करता येईल हे भक्तांना शिकवण दिली आहे. म्हणून त्यांना लाखो भक्तांनी गुरुचं स्थान दिलं आहे, त्यांना गुरु मानलं आहे. जसे आपले स्वामी महाराज आहेत, शिर्डीचे साईबाबा आहेत, त्याचप्रमाणे प्रमुख गुरूंपैकी श्री संत गजानन महाराजांना मानलं आहे. खूप लोक आहेत की जे संत गजानन महाराजांची वेड्यासारखी भक्ती करतात. सांगायचं झालं तर मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला प्रसंग की पायात चप्पल न घालता अनवाणी वारी करताना महिला, पुरुष, अगदी 10 ते 15 वर्षाची मुलं मी बघितले आहेत. बघा, जेव्हा तुम्ही संकटात असाल तेव्हा श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करा. असं म्हटलं जातं की तुम्हाला जर तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, शांतता लाभावी असं वाटत असेल ना, तर या ग्रंथाचे जसे जमेल तसे पारायण तुम्हाला करायचे आहे. एका दिवशी तुम्हाला पारायण करणं शक्य होत नाही, संपूर्ण पारायण एकाच दिवशी नाही जमत, तर तुम्ही 3 दिवसीय पारायण करू शकता, 7 दिवसीय पारायण करू शकता. ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या देवघरात गजानन महाराजांची मूर्ती असेल तर 8 फेब्रुवारीला संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक आवर्जून करायचा आहे. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा पाण्याने गणगण गणात बोते गणगण गणात बोते असं म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून चौरंगावरती ठेवायची. नंतर चंदन, अष्टगंध, तुळशीपत्र, फुले अर्पण करायची, धूपदीप ओवाळायचं. नंतर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला आसन घेऊन बसायचं, नंतर पूजा करायची, अभिषेक करायचा, नंतर ग्रंथाचं पूजन तुम्हाला करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फुले व्हायचे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, डोकं टेकून ग्रंथाला नमस्कार करायचा आणि नंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे. संपूर्ण पारायण झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य आरती करायची आहे. तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू शकता. एका दिवसाचं तुम्हाला शक्य होत असेल तर एका दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता. तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही पारायण करू शकता. पहिल्या दिवशी तुम्ही 7 दिवसाचं पारायण कराल, पहिल्या दिवशी तुम्हाला तुम्ही 3 दिवसाचं पारायण कराल तर पहिल्या दिवशी तुम्हाला 7 अध्याय घ्यायचे आहेत, 1 ते 7. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 8 ते 14 असे अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी तुम्हाला 15 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, पठण करायचे आहेत. 21वा अध्याय वाचल्यानंतर तुमचं पारायण संपेल. नंतर आरती करायची आणि नैवेद्यामध्ये पिठलं भाकरी, कांदा, अंबाडीची भाजी असं तुम्हाला नैवेद्य दाखवायचा. एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही शिरा करू शकता, खीर करू शकता, तो तुम्हाला गोडाचा पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे. ठीक आहे. तुम्ही रोज तुम्हाला जर समजा आता तुम्हाला 21 दिवसाचं पारायण करायचं आहे, तुम्हाला 3 दिवसाचं शक्य होत नाही, तर तुम्ही कसं कराल पारायण? रोज एक अध्याय वाचाल. रोज एक अध्याय वाचून तुम्ही 21 दिवसातसुद्धा पारायण करू शकता. ताई लहान मुलं आहेत, शक्य होत नाही, तर तुम्ही एका दिवसात एक अध्याय वाचून 21 दिवसात पारायण करू शकतात. तर या पारायणाला नियम काय आहेत तर नॉनव्हेज अजिबात चालणार नाही, परान्न चालणार नाही, ब्रह्मचार्याचं पालन तुम्हाला करावं लागेल. ठीक आहे. बघा, खूप पावित्र्य आणि प्रासादिक ग्रंथ मांडला आहे श्री गजानन विजय ग्रंथ. या सेवेची खूप मोठी अनुभूती तुम्हाला येते आणि सोबत गजानन महाराजांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता श्री गजानन विजय ग्रंथ आहे तो ग्रंथ गजानन महाराजांच्या लीलांवरती, त्यांच्या आयुष्यावरती आधारित ग्रंथ मानला गेला आहे. सन इसवी सन 1939 रोजी सुप्रसिद्ध कवी आहेत बघा संत दासगणू, त्यांनी हा ग्रंथ ओवीबद्ध केला होता. अत्यंत पवित्र असा दिव्य ग्रंथ आहे.
हा बघा मैत्रिणींनो, प्रगट दिनानिमित्त श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण तुम्ही 3 दिवसाचे करू शकता, एका दिवसीय पारायण तुम्ही करू शकता. बघा, शेगावला जाणारा प्रत्येक भक्त गजानन माऊलींच्या दरबारातून पोटभर जेवण करून येतो. सर्वात मोठे अन्नदान हे तिथे सुरू असते. जोही भक्त जेवण करून 56 भोग जेवल्याचे समाधान घेऊनच घरी जातो. अशी विदर्भाची पंढरी म्हणजेच शेगाव. आपण कितीही बोललात तरी शब्द अपुरे पडतील, अशी आपली गजानन माऊली. तर बघा, तुम्हाला प्रगट दिनाच्या दिवशी काय करायचं, शक्य झालं तुम्हाला जसं शक्य होईल तसं अन्नदान करायचं. मग तुम्ही मंदिरामध्ये भंडाऱ्यामध्ये देऊ शकता, अन्नदान करू शकता किंवा गजानन महाराजांच्या मंदिरात जिथे भंडारा सुरू आहे तिथे तुम्ही सेवा देऊ शकता. तिथे जायचं, तिथं सेवा द्यायची. पण तुम्हाला सेवा दान करा किंवा अन्नदान करा, तर तुम्हाला अन्नदान हे करायचं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ येथेच संपवते. झालेली सेवा श्री संत गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.